2 दिवसापूर्वी शिरूर तालुक्यातील आंबळे या गावात झालेल्या खुनाच्या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली होती. दिरानेच भावजईचा खून करत व सावत्र भावावर हल्ला करत स्वतःच्या घरातून लगेचच दुचाकीवरून पळ काढलेला होता. परंतु हा अपघात नसून त्याने चुकीच्या दिशेने जात स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केल्याचा लाईव्ह रेकॉर्डेड व्हिडिओ आता समोर आलाय. त्यामुळे एका उच्च शिक्षित भाऊ भावजईवर अविचाराने व सुडाने हल्ला करणाऱ्या व स्वतःलाही संपवणाऱ्या अनिलवर सर्व स्तरातून नाराजी व्यक्त होत असून त्याच्यावर टीकेची झोड उठत आहे. या घटनेमुळे एकच गोष्ट समोर येते आहे की राग व अविचार माणसाचा शेवट करत असतो. त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवा व अविचार सोडून द्या, एवढेच आवाहन आपला आवाज चॅनलच्या माध्यमातून सर्वांना करण्यात येत आहे. अपघाताच्या याच जबरदस्त धडकेचे क्षणचित्र पाठवले आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.